वळूयात विधान परिषदेकडे. विधान परिषदेच्या पाच जागांसाठी कार्यकाळ ठरलाय. Ajit Pawar गटाच्या आमदारांना सव्वा पाच महिने तर शिवसेनेच्या आमदारांना सव्वा तीन महिने दिले जाणार आहेत. हा कार्यकाळ असणार आहे. भाजपाच्या तीन आमदारांचा कार्यकाळ तेरा महिन्यांचा असणार आहे. भाजपाकडून प्रशांत परिचारक, राजेंद्र राऊत, निलय नाईक आणि केशव उपाध्येंच्या नावाची चर्चा आहे. तर शिवसेनेकडून शहाजी बापू पाटील इच्छुक आहेत. राष्ट्रवादीकडून एका जागेसाठी रुपाली चाकणकरांच्या नावाची चर्चा आहे. जिंकण्यासाठी सत्तावन्न मतांची आवश्यकता आहे. विधान परिषदेच्या पाच जागांसाठी कार्यकाळ ठरलेला आहे. Ajit Pawar गटाच्या म्हणजे राष्ट्रवादीच्या आमदारांना सव्वा पाच महिने एवढा कार्यकाळ देण्यात आलेला आहे, तर शिवसेनेच्या आमदारांना सव्वा तीन महिने कार्यकाळ देण्यात आलेला आहे. तर भाजपाच्या तीन आमदारांचा कार्यकाळ हा तेरा महिन्यांचा असणार आहे आणि यामध्ये काही इच्छुक नावं देखील समोर आलेली आहेत. विधान परिषदेच्या पाच जागांसाठीचा कार्यकाळ ठरलेला आहे. राष्ट्रवादीच्या आमदारांना सव्वा पाच महिने इतका कार्यकाळ देण्यात आलेला आहे. शिवसेनेच्या आमदारांना सव्वा तीन महिने तर भाजपाच्या तीन आमदारांना तेरा महिन्यांचा कार्यकाळ देण्यात आला. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत वृषाली कदम. वृषाली, माझा आवाज येतोय आपल्यापर्यंत?
हो, येतोय.
जी जी विधान परिषदेच्या पाच जागांसाठी कार्यकाळ ठरलेला आहे, अधिकचा तपशील.
परिषदेच्या जागांसाठी निवडणूक याच महिन्यात होणार आहे. सत्तावीस तारखेला मतमोजणी देखील होणार आहे. त्यामुळे या महिन्याअखेरच परिषदेच्या पाचही जागा ज्या आहेत त्या भरल्या जाणार आहेत. मूलतः या पाच जागा भरल्या जाणार आहेत कारण हे जे पाच आमदार आहेत ते विधानसभेमध्ये निवडून गेलेले आहेत, त्यामुळे या रिक्त जागा भरल्या जाणार आहेत. या पाच जागांपैकी तीन जागा या भाजपच्या आहेत, एक जागा शिवसेनेची आहे आणि एक जागा Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादीची आहे.
जी
याच्यामध्ये सर्वाधिक काळ हा राष्ट्रवादी चा असणार आहे. जवळपास सव्वा पाच वर्षांचा काळ हा राष्ट्रवादीच्या आमदाराला मिळणार आहे. तर त्या खालोखाल शिंदेच्या आमदाराचा काळ कार्यकाळ हा जवळपास सव्वा तीन वर्षाचा असणार आहे. सर्वात कमी कार्यकाळ हा तेरा महिन्यांचा आहे, ज्याच्यामध्ये भाजपच्या तीन आमदारांचा या तीन जागा आहेत आणि भाजपकडून अनेक इच्छुक देखील आहेत. खरं तर तेरा महिन्यांचाच अवधी आहे, परंतु इच्छुकांची रांग ही फारच मोठी आहे, ज्याच्यामध्ये पंढरपूरचे प्रशांत परिचारक यांचं नाव अग्रस्थानी मानलं जात आहे.
जी
त्यानंतर बार्शीचे राजेंद्र राऊत, निलय नाईक यांचं देखील नाव चर्चेत आहे. केशव उपाध्ये यांचं देखील नाव भाजपकडून चर्चेत आहे.
जी जी
शिवसेनेकडून शहाजी बापू पाटील यांच्या नावाची चर्चा होते, तर राष्ट्रवादीकडून जी एक जागा आहे तिथं रुपाली चाकणकरांच्या नावाची चर्चा प्रामुख्याने केली जाते.
अगदीच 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 धन्यवाद वृषाली दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.